तर नमस्कार सर्वांना, तर शुभ सकाळ. तर मी मस्तपैकी छान छान अशी खिचडी बनवते. तर आता बटाटू, शेंगदाणा, मस्तपैकी मिरची पण जास्त टाकल्या. तर आता खिचडी झाली आता आपली मस्तपैकी आणि मऊ जहार आहे अशी खिचडी. तर आता गॅस कमी करते आणि अशीच आता ठेवते. तर इथे मी उपवासासाठी लाह्या तळल्या त्या, लायलनचं तांदूळ इथं आणि शेंगदाणं आणि ह्याच्यात मिरची पण टाकली मस्तपैकी आणि वरून आता मीठ टाकले आणि मिक्स करून घेतलंय. खूप छान असं टेस्टी. तर हे उपवासासाठी खूप छान लागतं, खिचडीसोबत खायला तर लय भारी टेस्ट येते याची. तर इथे आपले तापते गरम पाणी पिण्यासाठी. तर आता बाहेर पाऊस पडतो या, तर त्यासाठी आम्ही आता पाणी रोजच पिण्यासाठी गरम गरम असं तापवतो. तर आता माझ्या चपात्या पण बनवून झाल्या. सकाळ सकाळचा नाश्ता बनवून घेतला, शेवाळ्या केल्या होत्या सकाळी नाश्त्याला. आणि हे दुपारचं जेवण आहे, खिचडी बनवली इकडं. तर इथं लाया पण तळून घेतल्या त्या. तर इथं मी मस्तपैकी रस्सा भाजी बनवल्या, झणझणीत आणि चमचमीत पनीरची भाजी आहे या बनवून घेतल्या, मस्तच झाली आणि खूप छान अशी टेस्टी आहे या पनीरची भाजी. दुपारचं जेवण आहे. तर चपात्या पण बनवून घेतल्या त्या. तर त्याच्यासोबत काकडी चिरून घेतली, गाजरं पण बारीक बारीक काप करून घेतले ती. मस्तच दुपारच्या जेवणाचा बेत आहे. पनीरची भाजी, चपाती, भात. ज्याचा उपवास नाही त्याला आणि ज्यांचा उपवास आहे त्याला खिचडी आणि लाह्या. ज्यांचा उपवा उपवास आहे त्याला मस्तपैकी खिचडी बनवली, खूप छान आणि टेस्टी. कलर तर किती भारी आला या. तर इथे मी बनवून घेतले त्या मऊसूत अशा चपात्या, मस्तच अशा घड्या घालून ठेवले त्या. अशा घड्या घालून ठेवल्या म्हणजे ह्या भांड्यात अशा गरम राहत्या त्या चपात्या आणि मऊ पण राहते त्या, त्याच्यामुळं अशा घड्या घालून ठेवले त्या चपात्या. मस्त झणझणीत आणि चमचमीत. इकडं लवंग वेलदोडं कसं तरंगते ती खूप छान असं, तर वास पण लय भारी येतो. लवंग टाकल्या, वेलदोडं टाकले ती.
खूप छान आणि टेस्टी पनीरची रस्सा भाजी. आणि त्याच्यात मी वाटाणं पण टाकले ती. तेव्हा हे वाटाणा इथं चांगलं शिजवून घेतले ती. कुकरला आधी एक शिट्टी करून घेतली ती आणि नंतर मग मी वाटाणा भाजी करताना त्या भाजीत टाकलं. आणि पनीरच्या भाजीचं पण चांगलं बारीक बारीक काप करून घेतले ती आणि तळून घेतलं होतं हे पनीर. कसा कलर दिसतोय मस्तच, खूप छान आणि टेस्टी. कोणाकोणाला आवडती पनीरची रस्सा भाजी? तर आमच्यात तर सर्वां सर्वांनाच पनीरची भाजी आवडते, त्याच्यामुळं म्हटलं आता आज पनीरची भाजीच बनवायची, मस्त झणझणीत आणि चमचमीत, आणि करायला पण सोपी असते पनीरची भाजी, त्याच्यामुळं बनवली. रात्री बनवली ती नुसती पनीरची भाजी आणि आज मी बनवली वाटाणा घालून पनीरची रस्सा भाजी मस्तच अशी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.